बघ.
ती मुलीला बोलवतो, त्याशी तिच्याशी बोलतो ना तो.
हम्म.
तिच्याशी नाही.
लांबून तुला भेटायला आलेत.
कोण आलेत बघ.
आता किती वर्षाचा आहे तो? किती महिने?
जून महिन्यात तिसरा वर्ष कंप्लीट होईल.
अं, जून महिन्यात तीन वर्षाचा, मग तो आणून तीन वर्षाचा होईल.
हो.
आणि इथेच ठेवतोस त्याला?
हो.
बाकी बाहेर कुठे जात नाही?
जातो ना, पण इकडेच येतो. जास्त लांब जात नाही.
उडून परत येतो, जास्त लांब जात नाही.
इकडे फॉर्म मध्येच येतो. चालेल.
जेवला का रे?
देऊ आणू का? पाहिजे का तुला?
खाऊ खाणार का रे? घे, घे.
घे घे.
या.
त्यांच्या जवळ आहे.
नाही.
काही नाही करणार दादा, दादा काही नाही करणार दादा, काही करणार नाही दादा, काही करणार नाही.
काय नाही, काय नाही, काय नाही, तसं घाबरू नका.
बस बस.
आता आता बोला.
काय बराच तू जेवला तू?
जेवला का?
जेवला तू? हो. काय जेवला?
काका कुठे गेले काका? का
काका कुठे काका?
अरे त्यांनाच बोलत
खाऊ का तो? खाऊ का तो?
चावतो कशाला?
चावू नको. हा.
फटके देऊ का?
कालू, तुला मराठी आवडते का?
हो हो. काय काय येतं मराठीत तुला? काय काय येतं?
मराठी भाषा आवडते का?
काय रे, काय काय येतं तुला मराठीत?
येते.
आवडते. जेवला तू? जेवला?
जेवला का?
काय जेवला आज? काका कुठे?
हा
काय
काय
हा.
आली आली परतू आली.
परतू कुठे आले?
परतू आली.
परतू कुठे गेले? कुठे गेले? नाव काय? काल्या का? काय नाव आहे तुझा?
कालू,
कालू का? कालू का? काय रे?
नाव काय तुझं? कालू.
हो का? आज काकू नाही आली ना तुला भेटायला? आलेली? हा हा.
आली होती का?
कुठे?
काय
चला टाटा.
आता बोलतोय.
आता
चल चल चल.
दोन मिनिटं बस, आता बोलायला सुरुवात झाली.
टाकाल.
आता बोलायला सुरुवात झाली.
हा मग
आता सुरुवात झाली त्याची.
आता मूडमध्ये आलाय.
आता बोला तुझ्याशी, काय काय विचार त्याला.
काय रे,
हट.
येतो का ठाण्याला? येतो का
हट.
ठाण्याला? येतो.
काय?
कालू. कालू भाऊ, तुझं नाव कालू माहित आहे.
कालू. हट.
हट.
कालू.
हट.
शशी शशी शशी, इकडे मागे.
चुप. काय?
कुठे आहे काळू?
मुख्या प्राण्याला भाषा शिकवली, याच्यापेक्षा मोठं काय असू शकतं?
ती पण मराठी भाषा आपण
खरं तर तुला पुरस्कार दिला पाहिजे सरकारने, है ना? हिचा सत्कार केला पाहिजे की एका मुख्या प्राण्याला तिने मराठी भाषा शिकवली. ते बाहेर ना आलेल्यांना शिकता येत नाही.
येऊ जवळ ये.
कितवीला आहेस तू आता?
बारावी झाली.
अरे वा, क्या बात आहे.
त्याला पण बोलू बाबू ये.
कुठून, कुठल्या कॉलेजमधनं शिकली
वाड्याला स्वामी कॉलेजमध्ये.
आणि आता पुढे काय करणार आहेस?
मी आता ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं.
कुठून?
वाड्याला.
वाड्यालाच ग्रॅज्युएशन कंप्लीट करणार. ठीक आहे, आमची काय मदत लागली तर सांग. ठीक आहे.
हं.
साहेब, तुम्ही मगाशी म्हटले की यांना पुरस्कार दिला पाहिजे राज्य सरकारने.
यासाठी मी राज्य सरकारने यासाठी दिलं पाहिजे की एका मुख्या प्राण्याला मराठी भाषा शिकवली, ह्या मुलीने कावळ्याकडनं भाषा बोलून घेतलेली आहे. तर हेही अनोखं आहे ना काहीतरी, हे पण काहीतरी वेगळं आहे ना. आपल्याकडे लोक पंचवीस पंचवीस वर्ष पोट भरतात, मराठी माणसाबरोबर राहतात. त्यांनी मराठी माणसाला हिंदी भाषा शिकवली, पण ते काय मराठी शिकले नाहीत. पण या मुलींनी एक जखमी पक्षी उचलून आणला, कावळा उचलून आणला, त्याच्यावर उपचार केले आणि त्याला त्याच्या सानिध्यात ठेवून त्याला त्याची मराठी, आपली मराठी भाषा त्याला शिकवली. सो मला वाटतं हे अभिमानास्पद आहे आणि इच्छाशक्ती असेल तर सगळ्या गोष्टी शक्य आहेत, हे या मुलीने दाखवून दिलंय. चल चल.